उमेदवार आहे त्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली की काही वीस ते बावीस हजार वोटर हे बोगस आहेत, त्याला उत्तर काय असणार? हा नेम
मला काहीच उत्तर द्यायचं नाही. मला असं वाटतं की राजकारणातला हा प्रचंड पद्धतीनं अपरिपक्वता आहे. ज्यावेळी मतदार यादी बनवली जाते, ती जाहीर केली जाते, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी दिवस ठरले जातात आणि त्याच्यानंतर मतदार यादी जाहीर होते. त्याच्यामुळं आता ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, काही लोकं म्हणतात आता ई व्ही एममध्ये घोटाळा आहे, म्हणजे पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही म्हणतात बावीस हजार लोक जादा लावलेली आहे. शेवटी पोलिंग एजंट असतात ना, स्वतःचा पोलिंग एजंट जर बूथवर असेल तर ह्या गोष्टी घडणारच नाहीत. याचा अर्थ काही लोकांना पोलिंग एजंट देखील बसायला मिळत नाहीत, हे त्यांनी काल सिद्ध करून दाखवले.
बरं, शेवटचा मुद्दा, तुमचं की तुमच्या मतदारसंघात तुम्ही पाचव्यांदा लढताय आणि राज्याच्या ज्या प्रमुख लढती आहेत त्यापैकी एक आहे RATNAGIRI संगमेश्वरची. लक्ष हेच आहे की लास्ट टाइम तुम्हाला साधारणपणे नव्वद हजार, मोर दॅन नाईन्टी थाउजंड तुम्हाला मार्जिन होतं, यावेळेला उदय सामंत किती हजारांच्या मताधिक्यानं पुन्हा जाणार?
हाच फरक निश्चित असेल, कारण उत्साह मतदारांमध्ये फार मोठा आहे. पण मतदानाच्या टक्केवारीचा ज्यावेळी आता उल्लेख करतोय, रोज सकाळी म्हणजे दर निवडणुकीला मी सात वाजता मतदान करतो, पण मग या केंद्रावर, माझ्या केंद्रावर सात वाजताच रांग लागलेली होती. ते मतदारांमध्ये नक्की उत्साह आहे. टक्केवारी जर वाढली तर अजून मताधिक्य वाढेल.
Thank you sir.